ज्यांनी आपल्या अभंगातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला, आपल्या कृतीतून संयम, प्रेम, क्षमाशीलतेची शिकवण दिली, कठीण परिस्थितीतही लहान असूनही आपल्या भावंडांना सकारात्मक राहण्याचं धैर्य दिलं, त्या महाराष्ट्राच्या महान संत कवयित्री कोण? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग सहा. आणि आज आपण बोलतोय संत मुक्ताबाई यांच्याविषयी. संत मुक्ताबाई या वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाच्या संत कवयित्री. त्यांचा जन्म छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपेगाव इथे झाला. त्या निवृत्तीनाथ, नामदेव, सोपानदेव या भावंडानंतरच्या म्हणजे चार भावंडांमध्ये सगळ्यात लहान होत्या. संत ज्ञानेश्वरांच्या त्या सगळ्यात लाडक्या होत्या. वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी संन्यास घेतल्यानंतर पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारलं होतं. या कारणाने लहानपणापासूनच चारही भावंडांना समाजाकडून बहिष्कार आणि उपेक्षा सहन करावी लागली होती. पण या प्रतिकूल परिस्थितीतही मुक्ताबाईंनी आपली आध्यात्मिक निष्ठा आणि ज्ञान टिकवून ठेवलं. लहान असूनही अनेक वेळा त्या ज्ञानेश्वरांनाही मार्गदर्शन करायच्या. एकदा संत ज्ञानेश्वरांना कोणीतरी टोचून बोलल्यामुळे ते रागवले आणि त्यांनी दार बंद करून घेतलं. मुक्ताबाईंनी त्यांना समजवण्यासाठी अनेक विनवण्या केल्या, अगदी अभंग गायले. योगी पावन मनाचा साही अपराध जनांचा असं म्हणून त्या ज्ञानेश्वरांची समजूत काढू लागल्या. या अभंगामुळे ज्ञानेश्वरांचा राग शांत झाला. शेवटी त्यांनी दार उघडलं. हा किस्सा मुक्ताबाईंच्या संयम, प्रेम आणि आध्यात्मिक ज्ञानाचं प्रतीक आहे. त्यांनी ज्ञानोबांसाठी गायलेले ते अभंग ताटीचे अभंग म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. या अभंगांमधून त्यांनी ज्ञानेश्वरांना धैर्य दिलं आणि त्यांना समाजासमोर येण्यास प्रवृत्त केलं. मुक्ताबाईंनी आपल्या अभंगातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीतून स्त्रियांचा आध्यात्मिक अधिकार आणि संकटातही सकारात्मक राहण्याची वृत्ती दिसून येते. महाराष्ट्रात भागवत धर्माच्या प्रचारात त्यांचाही मोलाचा वाटा आहे. तापी नदीच्या किनारी कोथळी इथल्या मुक्ताईनगर इथे त्यांनी समाधी घेतली.